बुद्धीच्या खेळामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर बघू शकतात ह्या ठिकाणी कोणता अंक रे? Hundred, one zero zero. तर आपल्याला वन हंड्रेडचं काय बनवायचं रे? C A T cat. पण तुम्हाला माहिती आहे बुध्दीचा खेळ म्हणलं की कंडिशन असणारच. बघा कंडिशन अशी आहे की याच्यामध्ये फक्त किती पेन उचलायचे रे? दोन पेन उचलायचे. तर बघा या ठिकाणी या ठिकाणी एक नंबरला बघा परीक्षित ट्राय करतोय. चला परीक्षित बाळा दोनच पेन मूव करायचे. एक पेन उचलला आहे परीक्षितने, तर तो ठेवला आहे तिथं. ठीक आहे, अजून फक्त एकच पेन. तर बघा रे परीक्षितने तयार केला आहे I I C zero किंवा वन वन सी झिरो. पण आपल्याला काय पाहिजे होता रे? सी ए टी कॅट हा शब्द पाहिजे होता. चला आता याच्यानंतर ट्राय करण्यासाठी येत आहे क्लासचा विद्यार्थी, बघू शकतात यशराज. यशराज बाळा फक्त दोनच पेन उचलायचे. एक, तर बघू शकतात हे झाले रे एल ए यू. तर बघू शकतात अशा पद्धतीने यशराजने देखील खूप छान ट्राय केला. आपण हे पुन्हा फिगर मेंटेन करू. आता याच्यानंतर सॉल्व करणार आहे आपली क्लासची विद्यार्थिनी आदिती. चला आदिती ट्राय कर. ठीक आहे, आदितीने पहिला पेन उचलला आहे, तो ठेवला आहे तिथं. ठीक आहे, बघा प्रॉपर वर दिसला पाहिजे. हां, बघू शकतात आदितीने अशा पद्धतीचं नाव तयार केलं आहे. पण हे काय झालं रे बघा, सी ए टी. बघा एकदम छान ट्राय केलं, पण थोडंसं मागं पुढं झालं आहे. अजून कुणाला ट्राय करायचं आहे का रे? ठीक आहे, आर्यवीरला या ठिकाणी ट्राय करायचं आहे. आदितीने बनवलं आहे नाव, पण जर असं त्याची सिक्वेन्स चेंज केली. ठीक आहे, असा प्रॉपर दिसला पाहिजे सी ए टी कॅट, एकदम सुईचा उलटा. ठीक आहे, पहिला पेन तिथं ठेवला आणि दुसरा पेन त्याच्यात ठेवला. ठीक आहे, तर हळूहळू तर बघा रे सी ए टी कॅट, पण सी कसं दिसतं रे? उलटं. आता बघा हे कसं करायचं. ठीक आहे, आदितीला एक चान्स पाहिजे, आदिती करू शकते पुन्हा एकदा. ठीक आहे, टी तिथं, पण आदिती बघू शकते तुझं सी उलटं झालं आहे तिकडं तोंड करून. <laughs> ठीक आहे, हे बघा कसं करायचं तर बाळांनो, सगळ्यात पहिल्यांदी ए तर ह्याच्यापासूनच बनतं. ठीक आहे, हे झालं ए आणि हे झालं सॉरी बघा ते कसं सॉल्व करायचे. बघा, हे स्टिक ठेवली आपण इथं, ठीक आहे. हे तयार झालं एक छोटंसं ए आणि हा पेन ठेवला आपण इथं. आता तुम्ही बघू शकतात पलीकडच्या साईडने सी ए टी. तर तिकडून बघितलं मुलांनी तर प्रॉपर दिसतंय का तिकडून सी ए टी कॅट का काही उलटं वगैरे दिसतंय? तर अशा पद्धतीने आपला छोटासा गेम होता. तरी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.